श्री स्वामी समर्थ. श्रोते, आजचा अनुभव एका दादांचा आहे, जे की टपाल टाकण्याचं काम करतात. पण तो अनुभव इतका अद्भुत आणि अंगावर शहारे आणणारा आहे की आपण विचार करण्याच्या पलीकडचा आहेत. तर चला आज तो आपण अनुभव नक्कीच ऐकूया. श्रोते हो, सर्वात प्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा करूया आणि आजच्या आपल्या खूप छान सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, बेल आयकॉनचं बटन प्रेस केलं नसेल तर लवकरात लवकर करा, कारण आपल्या या चॅनलवरती असेच नवनवीन अनुभव आपण ऐकत असतो आणि बघत असतो. तर चला वेळ न घालवता आजच्या आपल्या खूप छान आणि सुंदर अनुभवाला आपण सुरुवात करूया. सर्वात प्रथम दादा म्हणतात, स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. दादा म्हणतात, मी बालपणापासून अनाथच म्हणा, मला मी अनाथच आहेत. तर दादा म्हणतात, मी बालपणापासून अनाथच, कारण ज्या वेळेला माझा जन्म झाला त्याच्या काही दिवसांनीच माझी आई वारली आणि मी जसा दोन वर्षाचा झालो तसेच माझे वडीलही काही आजाराने वारले. लहानपणापासून अगदी म्हणजे दोन वर्षाचा होतो तेव्हापासून माझं संगोपन, माझं बालपण सगळं मामाच्याच घरी गेलं. शेवटी म्हणतात ना, आई वडिलांची सर कोणालाच येत नाही. अगदी तसंच माझ्याही बाबतीत म्हणा. अगदी लहानपणापासून फक्त कामं आणि फक्त कामं करण्याची सवय अंगाला जडलेली होती. प्रेमळ भाषा तर मी जणू जसा काही मला माझ्या याच्यातच नव्हती. पण कोणी कोणाशी बालप म्हणजे असं प्रेमाने बोलायचं, वागायचं, त्यावेळेला असं वाटायचं की देवा, माझ्याच बाबतीत असं का घडवलं रे, की माझ्याशी कोणी एवढं प्रेमानं का बोलत नाही? म्हणजे मामा आणि मामीही फक्त तेवढं कामापुरतं माझ्याशी हे करायचे, बाकी जे आहे ते तसंच असायचं. हे केलं का, ते केलं का, हे झालं का, ते तुला सांगितलं होतं ते तू केलं का काम, अशाच गोष्टी असायच्या. पण एवढं मात्र नक्की की त्यांनी माझं संगोपन जसं काय होईना पण ते त्यांनी केलं. असो, करता करता मी दहावीही पास झालो आणि पुढे मी अकरावी आणि बारावीही केली. पण बारावीमध्ये पाहिजे तसा अभ्यास माझ्याकडून झाला नाही म्हणून मी नापास झालो. मग आता काय, फक्त एवढंच होतं, दुसऱ्याच्या शेतात कामाला जा, आलेली मजुरी सगळी मामा घेत होता आणि माझं असंच रोजचं रुटीन चाललेलं होतं. मग करता करता मला एके दिवशी मला असं कळालं की टपाल म्हणजे पोस्ट ऑफिसमध्ये ज्या मॅडम आहेत तर त्यांना एका कामगाराची गरज आहे, पण तो कमीत कमी निदान तो बारावी शिकलेला तरी असावा. मग मी म्हटलं चला जाऊन बघायला काय हरकत आहे, आपली बारावी तर झालेली आहे, नापास तर नापास. मग मी गेलो आणि गेलो तर मी जसं त्या मॅडमांच्या दारामध्ये मी उभा राहिलो तर अ, हळूच मी घराच्या पायऱ्या चढत मी आतमध्ये गेलो. घरात खूप शांतता होती, पण घरातलं जे वातावरण होतं, की जे आजवर मी कधीच बघितलं नव्हतं, असं प्रसन्न वातावरण त्यांच्या घरामध्ये होतं. आणि मी जसा आतमध्ये गेलो, तशी भव्य-दिव्य अशी महाराजांचा मोठा प्रतिमा असलेला, पिवळ्या वस्त्रांमध्ये असलेला असा स्वामी समर्थ महाराजांचा मोठा फोटो तिथे लावलेला होता. मी म्हटलं, "काय हे बाबा एवढे मोठे बाबा आणि काय यांची एवढी मोठी प्रतिमा आणून ठेवलेली आहे." म्हणजे मी माझ्या माझ्या मनातल्या मनात मी विचार करत होतो. तर अ, तेवढ्यातच मॅडम आल्या आणि मी बोलणार तेवढ्यात त्यांनी मला काहीच म्हणजे असं बोलू नको असा इशारा दिला आणि सांगितलं की थोडा वेळ गप्प बसा म्हणून असे हातानेच खुणा केल्या आणि सांगितलं की जिथं आहात तिथं शांत बसा. मॅडम आल्या, त्यांनी स्वामी समर्थ महाराजांची जे काही धूप, दीप होती ते सगळी काही त्यांनी व्यवस्थित अ, स्वामी महाराजांना दाखवली. जो काही नैवेद्य होता तोही त्यांनी दाखवला महाराजांना आणि काही जे काही त्यांचं जे काही बोलणं असेल म्हणा ते ते सगळं काही त्या करत होत्या आणि मी फक्त त्यांच्याकडे एकटक मी बघत होतो. मग ते सगळं त्यांचं झालं कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं त्याच्यामध्ये गेलेले होते. पण मी एकटक फक्त त्या फोटोकडे बघायचो आणि मॅडमकडे बघायचो. फोटोकडे बघायचो, मॅडमकडे बघायचो. हे करता-करता वीस मिनिटं मला झालेली होती. तेवढ्यात मग मॅडमचं सगळं आटपून मग मॅडम आल्या आणि मला बोलल्या, "इकडे या दादा, बोला आता काय तुमची समस्या आहे?" मग मी त्यांना सांगितलं, की "मॅडम तुम्ही अ, अशा-अशा टपाल हे करण्यासाठी म्हणजे तुम्ही नेमकं कोणत्या कामासाठी तुम्हाला कामगार हवा आहे मला काही माहिती नाही, पण तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये आहात एवढं मला माहिती आहे आणि मला ही सूचना मिळाली. म्हणून मी इथं आलो आहे." मग मॅडम बोलल्या, "चालेल, काही हरकत नाही. चार गावांची तुम्हाला टपाल जमा करायची आहे आजूबाजूच्या खेड्यांवरचे. त्यासाठी मी तुम्हाला महिन्याला चार हजार रुपये मी तुम्हाला देईन." मग मी म्हटलं, "चालेल, काही हरकत नाही मॅडम." म्हणजे मी कोणत्याही याचा विचार न करता मी मॅडमला डायरेक्ट मी हो म्हणून गेलो. मग अ, माझं काम मग त्या दिवसापासून माझं सुरू झालं. रोज मॅडमच्या घरी यायचं, जे काही टपाल असतील ते मॅडमला दाखवायचे, सांगायचे. मग त्यातले जे काही महत्त्वाचे असायचे ते मॅडम मला सॉर्ट आउट करून मला सांगायचे, की "बाबा हे इथं-इथं देऊन ये." म्हणजे मी ते चार टपाल जमा करूनही या व्यतिरिक्त मी त्यांचे काम करायचो, तर त्या मला वरचीही मजुरी मला त्या देत होत्या. मॅडम तशा खूप चांगल्या होत्या. पण एवढं मात्र नक्की, की मी रोज त्या निमित्ताने हो का होईना मी महाराजांची म्हणजे महाराजांचं दर्शन मला रोज घडत होतं. पण नेमका हा बुवा कोण हे मला काही मी तेवढं काही खोलवर मी जात नव्हतो. फक्त मी तेवढ्यापुरती त्या पूजा करायच्या तेवढं मी बघायचो. हे माझं रोजचं काम चालू झालेलं होतं. मग एका दिवशी काय झालं नेमकं, काम करता-करता म्हणजे मला टपाल जमा करता-करता आणि काही महत्त्वाचे जे का टपाल द्यायचे होते, तर ते देता-देता मला रात्रीचे घरी येताना मला दहा वाजलेले होते. कारण त्या दिवशी माझी ड्युटी ही मी दुपारी सुरू केलेली होती. कारण मला घरातलेही काही कामं होते, त्यामुळे मी दुपारी निघालो होतो आणि सगळं टपाल वगैरे देऊन मी आलो. तर त्यावेळेला मला संध्याकाळ दुसऱ्याच गावात झालेली होती आणि येता येता मला रात्रीचे दहा वाजले होते. तो रस्ता मात्र खडतर होता हे मला माहिती होतं. पण मग आता इलाज नव्हता माझा. गाव तसं उतर-चढावचं होतं, त्याच्यामुळे सायकल चालवतानाही माझा दम लागायचा. रोजचा माझा सायकलवरती प्रवास असायचा. मग त्या दिवशी मी जेवणही व्यवस्थित केलेलं नव्हतं, त्यामुळे मला खूप थकल्यासारखं झालं आणि मला जसं काही म्हणजे मी सायकल चालवता-चालवता खूप दमलो, मला खूप घाम आला आणि अशी ग्लानी आल्यासारखा मी सायकलवरूनच धाडदिशी मी त्या रस्त्याने मी खाली पडलो. खाली पडताच खेपी माझे डोळे म्हणजे अर्धवट खुले, अर्धवट हे असतानाच मला जणू जसं काही असे वेगवेगळे आवाज ऐकू यायला लागले. कोणीतरी माझ्या समोरून अशी अदृश्य शक्ती येते आहेत आणि भरपूर सारे लोकं त्यांच्या मागे आहेत, असंही मला दृश्य दिसू लागलं. आता मात्र मी खूप घाबरलो होतो. मला जेवढा घाम आलेला होता त्याच्या कैक पटीने मला आता जास्त घाम सुटला होता. आता काय करावं हे कळत नव्हतं, पण आता असं वाटत होतं आपण ह्या वेळेला ह्या रस्त्याने आलो, हीच आपली मोठी सगळ्यात मोठी चूक झाली. पण असं वाटत होतं की आता जाऊ दे, आलाच आहे तर आता इथून तर निघावंच लागेल आपल्याला. कारण रात्रभर एवढ्या सुनसान रस्त्यावरती आपल्याला म्हणजे रस्त्याने तर कोणी येणारं जाणारं तर दिसतच नव्हतं. पण कोणी आपल्या मदतीला येईल हेही मला काही माहिती नव्हतं. मी कसा तरी उठलो, सायकलला पकडली आणि मी चालू लागलो. तरीही मला दम लागतच होता. पण मी जसजसं पुढे जात होतो तसतशी ते माझी माझ्या समोरून जी शक्ती होती ती माझ्याकडे येताना मला दिसत होती. एवढ्या म्हणजे सुनसान जागेमध्ये कुत्र्यांचा भुंकण्याचा आवाज, असे वेगवेगळे आवाज मला जसे एकाच वेळेला मला सगळे ऐकू येत होते आणि असं अंधुक-अंधुक मला दिसू लागलेलं होतं. आता मी घाबरले तर खूपच होतो. पण एवढं मात्र नक्की की मला एवढ्या याच्यामधून काहीतरी असा सळसळण्याचा आवाज पालापाचोळ्यातून मला आला. मी त्याही वेळेला खूप घाबरून गेलो आणि म्हणजे स्वतःलाच हे करू लागलो की उगाचच आलो बाबा मी ह्या वेळेला ह्या रस्त्याला आणि परत पुन्हा पर चालायला लागलो आणि तेवढ्यातच मला एक असा आवाज मधुर, सोज्वळ आणि असा मायेचा आवाज आला, "घाबरतो कशाला? चल पुढे, मी आहे तुझ्या मागे." मी मागे वळून पाहिलं तर कोणीच नव्हतं. पण जशी म्हणजे त्यावेळेला आणि होते पावसाळ्याचे दिवस, अचानक विजाही कडकडायला लागलेल्या होत्या आणि मी खूप घाबरलेलो सुद्धा होतो आणि घाबरलेले असतानाच मी आकाशाकडे जेव्हा वीज चमकली त्यावेळेला बघितलं तर मला मॅडमच्या घरामध्ये जो फोटो आहे त्यातलेच बाबा मला भगव्या कपड्यामध्ये मला असे उंच लांब लचक मला दिसले आणि मला म्हणाले, "पुढे चाल बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे." आता हे वाक्य तर मला काही माहिती नव्हतं, पण हे त्यांनीच मला सांगितलं आणि मला म्हणाले, "चल श्री स्वामी समर्थ म्हणत म्हणत चल, चल पुढे, मी आहे तुझ्या पाठीमागे." मला जणू जसं काही त्यावेळेला खूप मोठी शक्ती मला आतून आली आणि मला कोणीतरी माझ्या पाठीमागे आहे असं मला जाणवलं. मी चालू लागलो, मी चालू लागलो आणि चालता-चालता जी माझ्या समोरून येणारी शक्ती होती, ती अचानकच म्हणजे जणू जसा काही धूर येतो आणि निघून जातो तशा प्रकारे ती निघून गेली. जे काही आवाज होते ते पण सगळं काही शांत झालेलं होतं. मी येता-येता गावाच्या वेशीवरती आलो आणि तिथं एक स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर मला म्हणजे माझ्या गावातून अ, माझ्या गावाच्याच बाजूला एक छोटंसं गाव आहे. तर त्याच गावामध्ये मला त्यांच्या वेशीवरती मला एक स्वामी समर्थ महाराजांचं अगदी छोटंसं मंदिर एका वडाच्या झाडाखाली मला दिसलं आणि मग तिथं तो मात्र मला बाकीचं काही दिसत नव्हतं, पण एक दिवा मात्र लागलेला होता आणि त्या दिव्याचा प्रकाश चक्क स्वामींच्या मुखावरती पडलेला होता. हे मला तेवढं दिसत होतं. मी त्यावेळेला तिथंच थांबलो आणि महाराजांना म्हणालो, "काय महाराज, माझ्या तुम्ही" मी महाराज म्हणत नव्हतो, मी बुवा म्हणत होतो त्यांना. कारण मी जेव्हा मॅडमच्या घरात बघत होतो त्यांना, त्यावेळेला मी असंच म्हणायचो, "काय हे बुवा आणि काय यांची पूजा करतात." पण मला त्यावेळेला मात्र त्यांनी मला खूप आधार दिला आणि मला सांगितलं, की "भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे." पण त्यावेळेला मी सगळं काही मनातलं जे काही होतं ते सगळं त्यांना सांगून टाकलं आणि तिथंच बसलो. तेवढ्यात असे पावसाचे थेंबही येऊ लागलेले होते, विजा कडकडाट होत्या आणि तसाच मग मी परत पुन्हा म्हणजे गावाकडे येण्यासाठी आलो आणि गावामध्ये आलो. रात्र कशी तरी काढली मी त्या दिवशी, कारण मी खूप घाबरलेलो सुद्धा होतो. पण तो जो आवाज होता तो माझ्या सतत कानामध्ये घुमत होता. मग अ, हे सगळं काही जे घडलेलं दृश्य होतं हे मी दुसऱ्या दिवशी मी जेव्हा पोस्टात गेलो त्यावेळेला मॅडमला मॅडमना नमस्कार केला आणि मॅडमना हे सगळी हकीकत माझ्यासोबत जे काही घडलं ते मी मॅडमला सगळं सविस्तर मी सांगितलं आणि माझ्या डोळ्यात अश्रू मावत नव्हते. त्यावेळेला मला मॅडम फक्त एवढे बोलायला, "रडू नकोस, तुझ्या पाठीमागे स्वामी समर्थ महाराज होते. त्यांनी तुला एवढ्या अवघड परिस्थितीमध्ये तुला एकटं त्यांनी सोडलं नाही. म्हणजे बघ, एक निमित्त का होईना, ज्यावेळेला स्वामी माझ्याकडून सेवा करून घेत होते, त्यावेळेला तुझ्याकडूनही करून घेत होते. कारण जेव्हा माझ्या सेवेचा धावा मी करत होते, त्यावेळेला तूही तुझ्या सेवेचा धावा काही का होईना, पण कमीत कमी त्यांच्याकडे बघून तू मात्र एवढं निरीक्षण करत होता, की हे कोण बुवा, काय हे? तू तुझ्या सांगण्यातून मला जे काही तू सांगितलं त्यातून तेवढंच कळतंय की तुझी सेवा घडत होती. आणि बघ आता स्वामींनी तुला खूप छान त्यांचा साक्षात्कार घडवून दिलेला आहे, तर आता स्वामी सेवा सोडू नको." मग त्या दिवशी मला मॅडमांनी सगळी स्वामी सेवा समजावून सांगितली, सगळं काही सांगितलं आणि थोड्या दिवसांनी म मला मॅडमनी हेही सांगितलं, की "हे बघ, आता पोस्टाच्या जागा निघणार आहेत, तर तू त्या तयारीला लाग." मग मॅडमांनी मला सगळी काही मदत केली. अगदी पुस्तकांपासून कोणता अभ्यास कसा करू, काय करू याची अक्षरशः त्यांनी मला घरी बोलावून, बोलावून सगळी माहिती देऊन माझ्याकडून सगळ्या पेपरचा सराव करून घेतला आणि स्वामी समर्थ महाराजांची सेवाही मी तुडकी-मुडकी का होईना, वेळ मिळेल तसा मी करत होतो आणि करता-करता असं झालं, की मी त्या परीक्षेमध्ये मी पास झालो आणि मला एका पोस्टामध्ये मला नोकरीसुद्धा मिळाली.
म्हणजे हे सगळं काही जे देणं होतं ते माझ्या स्वामी महाराजांचंच होतं आणि ह्या सगळ्याच गोष्टींचं श्रेय फक्त त्या पोस्ट ऑफिसमधल्या मॅडमला जातं, की त्यांच्या घरी मी नोकरी मागण्यासाठी गेलो होतो, पण महाराजांनी मला कायमस्वरूपी नोकरीसाठीच मला तिथं बोलवलं होतं. हे माझं एवढ्या जे काही मी आजपर्यंतची जी केलेली सेवा आणि माझा प्रवास होता मॅडमांच्या घरी जाण्यापासूनचा, त्याच्यातून मला एवढंच समजलं. तर मी एवढंच सांगतो सगळ्यांना की स्वामी सेवा करा, करत राहा. स्वामी कधीच तुम्हाला एकटं सोडणार नाही. परीक्षा तुमच्या होतील, पण परीक्षेत मात्र तुम्हाला नक्की यश प्रदान करतील. तेही एवढं की तुम्हाला ते घेता येणार नाही. फक्त सेवा सोडू नका, अगदी सातत्याने त्या सेवेमध्ये राहा. मी माझा आलेला अनुभव हा जो होता हा माझा खरा अनुभव आहे, मी तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. माझं नाव आहे विनीत आणि मी आजही पोस्ट ऑफिसमध्ये मी काम करतो आहे आणि महाराजांच्या कृपेने मी आज वेल सेटल आहे. तर अशीच सेवा करा आणि सेवा सेवा करता करता नवीन सेवेकरी जोडत राहा. श्री स्वामी समर्थ. बघा श्रोते हो, एखादी गोष्ट आणि कशी घडते आणि स्वामी आपल्या आयुष्यात कसे येतात आणि आपल्या आयुष्या आपल्या आयुष्याचा जो काही कायापालट असतो तो कशा प्रकारे करतात, हेच ह्या अनुभवातून आपल्याला ऐकायला मिळतं. बघा, त्यांचा कुठंही काही सेवे सेवेशी संबंध नव्हता, स्वामींशी नव्हता, पण ते या अगोदर मागच्या जन्मापासून स्वामींचे सेवेकरी होते, म्हणून स्वामी महाराजांनी त्यांना परत पुन्हा सेवेत आणलं आणि त्यांच्या सेवेचा जो मेवा होता तो त्यांना अगदी व्याजासकट परत केला. तर बघा, असेच जर अनुभव आपल्याला अनुभवायचे असतील तर नक्कीच स्वामी सेवा करत राहा, नवीन सेवेकरी जोडत राहा आणि कायमस्वरूपी मुखामध्ये श्री स्वामी समर्थ हा क्षडाक्षरी मंत्र म्हणत राहा. आजची केलेली सगळी सेवा आपण इथंच स्वामी स्वामीचरणी अर्पण करूया आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच एकदा श्री स्वामी समर्थ मात्र लिहायला अजिबात विसरू नका आणि कंजूसपणाही करू नका. आणि अजून एक विनंती की तुम्ही अजूनही जर आपल्या Krupa Chatra Swami या यूट्यूब चॅनलचे बेल आयकॉनचे बटन प्रेस केले नसेल तर नक्कीच करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आवर्जून आपले व्हिडिओ बघत राहा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आपण आणत असतो. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, तिथं नक्कीच जाऊन जॉईन करा. चला तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.